भलं नाही अजून. ए बाबू दाखव, सुजलंय कसं ते. हे बघा इकडे स्वीटीच्या ना डोळा इथे सुजलाय या साईडला. भलं नाही वाटत आहे, दुखतंय अजून. दुखत नाही आहे तसं, पण ते कसं सुजल्यासारखं झालंय तिचं. बघा, अशी शांत असली काय नको वाटतं ना, तू शांत नको राहू बिचारी.
काय झालं माहिती आहे का, स्वीटीचा तुम्हाला मी डोळा दाखवला कशी सूज आली आहे तिच्या डोळ्यावरती, तर का कशामुळे काय माहिती नाही आम्हाला. कालपासून ना तिच्या डोळ्यातनं पाणी येत होतं, तर आम्हाला असं वाटलं की ठीक आहे कधीतरी येतं डोळ्यातनं पाणी. तर नंतर मग मी ना रात्री बघितलं तर तिचं असं थोडंसं ना डोळा असा सुजल्यासारखा वाटत होता, म्हणजे आता जसं वाटतं ना त्याच्यापेक्षा जरा कमी होती सूज. आणि त्याच्यानंतर सकाळी मी बघितलं तर थोडीशी वाढल्यासारखी वाटली. मग मी म्हटलं की जरा म्हटलं बर्फ लावून बघूया, तर बर्फ लावून तिने घेतलं आणि नंतर मग ती झोपायला गेली. झोपायला गेली ती आता उठती आहे ती. आणि आता बघितलं तर अजून जरा सूज दिसते आहे तिची, काय कशामुळे काय कळलं नाही. दुखत वगैरे नाही आहे, कारण की ती हात वगैरे असं लावून जरी म्हणजे असं लावून जर बघितलं ना काय वगैरे तर तिला काय वाटत नाही, म्हणजे दुखत वगैरे तिचं काही नाही, पण ती सूज आली आहे कशामुळे काय कळत नाही. मला असं वाटलेलं की बर्फ लावल्यावरती थोडंसं कमी होईल, पण अजून काही कमी झालं नाही.
आणि एक गोष्ट सांगायची राहिली राहिलीच आहे, बरेच दिवस झाले पण सांगितलं नाही आहे. आधी म्हणजे असं वाटलं नव्हतं की खरंच असं काय होईल वगैरे. तर काय झालं की आता तुम्हाला माहिती असेल की गोल्डन आणि स्वीटी इकडे असतात, तसे चंपा आणि गोलू गावी असतात. पण या चौघांपैकी आमचा एक मेंबर जो आहे तो आता या जगात नाही राहिला आहे. तर गोलू आमचा, त्याचं काय झालं आम्हाला काही माहीतच नाही. म्हणजे त्या दिवशी कसं झालं, आता मला वाटतं किती आठवडे 2 आठवडे वगैरे झाले असतील त्याला आता जाऊन. पण तो रात्री म्हणजे कसं तो एक तर शिकारी होता, म्हणजे सगळे असं म्हणजे उंदीर वगैरे पकडायचा तो. तर त्याचं कसं असायचं, रात्री तो असा फिरायचा, कारण की रात्री वगैरे उंदीर वगैरे फिरतात ना, तर तो शेतात वगैरे पण त्या साईडला फिरायचा. तर त्या दिवशी पण तो तिकडेच वगैरे बाहेरच होता कुठेतरी, तर एकदाच आवाज आला आणि त्याच्यानंतर ना तो आईना वाटलं की असाच ओरडला असेल आणि सकाळी वगैरे किंवा येईल वगैरे असं वाटलं. तर सकाळी आई उठल्यावरती तो कुठेही झोपलेला वगैरे असायचा ना, तो लगेच धावत यायचा, पण त्या दिवशी आला नाही. मग इकडे तिकडे आजूबाजूला घराच्या आजूबाजूला वगैरे शोधलं, पण तरी पण तिकडे काय तो
दिसला नाही. त्याच्यानंतर पूर्ण आणखी पण सगळीकडे फिरले, म्हणजे आजचा बाबा दिवस नाही आला, उद्याचा दिवस तरी म्हणजे उद्या तरी येईल वगैरे असं वाटलं होतं. पण सगळीकडे शोधलं, सगळीकडे केलं, पण कुठेच काही तो दिसला नाही. ज्यावेळी फोन करून सांगितलं नाही ना की गोलू आला नाही घरी, तर त्यावेळी आम्हाला पण असं वाटलं होतं की म्हणजे असे बोके कसे फिरतात वगैरे, मग ते नंतर थोड्या म्हणजे दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी तरी येतात, तर आम्हाला असं वाटलं असेल गेला असेल कुठेतरी पण तो येईल, पण तरी काही आला नाही. आणि बरेच दिवस झाले, 4-5 दिवस झाले तरी पण तो आला नाही. मग असं वाटलं की नक्की त्याचं काहीतरी झालं. तर कसं आहे म्हणजे, आणि तो ना कुठे फिरायचा नाही फारसा, म्हणजे घरातच असायचा. आणि रात्र झाली की मग तो जरा आजूबाजूला, घराच्या आजूबाजूला किंवा शेतात वगैरे उंदीर वगैरे पकडण्यासाठी जायचा. पण बाहेर तुम्ही बघितलं असाल, आता ही व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असाल की ही सगळीजणं फिरतात शेतामध्ये, तिघही जण फिरतात, पण गोलू नसायचा त्यांच्यात. गोलू खूप घाबरट होता आणि त्याच्यामुळे तो फारसा फिरायचा पण नाही. आणि तिकडे कसं एक बोका आहे ना जो सगळ्या मांजरांना त्रास देतो, सगळ्या मांजरांना मारायला बघतो. तर गोलूला पण 1-2 वेळा असा त्याला चावला पण वगैरे होता तो बोका, त्याच्यामुळे ना तो त्याला पण घाबरून बाहेर वगैरे फिरायचा नाही तसा. आणि असं म्हणजे काय तर त्याचं झालं तर आमच्या तिकडे कसं काही जण आता म्हणजे सांगतात, आता आम्हाला पण वाटतं की कदाचित झालं असेल तसं पण. तर तिकडे आमच्या तिकडे कसं गावी वाघूट म्हणून असतं, म्हणजे असं म्हणजे वाघासारखंच. आता मी कधी बघितलं नाही आहे की ते कसं दिसतं वगैरे किंवा काय असतं ते, पण ते बोलतात की वाघूट फिरतंय तिकडे. तर आमच्या तिकडच्या एरियामध्ये फिरतंय वगैरे असं आता असं म्हणतात, म्हणजे बाजूची जी वाडी आहे तिकडे फिरतं. आणि तिथले काही जणांचा कुत्रा म्हणा किंवा काही जणांचा ससा, एकाचा ससा पिंजऱ्यामध्ये होता, तर त्या पिंजऱ्यातनं त्याने काढून त्या सशाला घेऊन गेला. किंवा बदक होतं एकाचं, त्या बदकाला पण मारलं वगैरे असं. तर ह्या घटना म्हणजे इतर म्हणजे वाड्यांमध्ये पण झाल्यात. फिरतं वाघूट वगैरे ते आम्हाला पण माहिती आहे, म्हणजे लोकं काही जण बघतात वगैरे, पण काहींनी बघितलं नाही पण आहे की ते फिरतं किंवा असं प्राण्यांना वगैरे मारतं. मग कुत्रे म्हणजे मोठे प्राणी असे नाही पण कुत्र्याला मारतं ते. आणि इतर जे काही छोटे वगैरे प्राणी असतात तर ते आम्हाला पण असं वाटतं की गोलू कुठेतरी शेतात वगैरे तिकडे गेला असेल रात्री, आणि समजा ते आमच्या इकडे आलं असेल तर त्याने ते म्हणजे ते काय करतं की ते घेऊनच जातं डायरेक्ट, म्हणजे त्याला मारतं आणि घेऊन जातं जंगलात वगैरे, असं असं त्याचं असतं. त्याच्यामुळे आता आम्हाला पण वाटतं की त्याने कदाचित नेलं असेल. आता आमच्या इकडच्या एरियामध्ये ते फिरत नव्हतं तसं, इतर वाड्यांमध्ये ते फिरायचं ते माहिती होतं. म्हणजे ज्यांची जंगलं अगदी म्हणजे सॉरी ज्यांची घरं जी जंगलाच्या साईडने आहेत ना त्या एरियामध्ये ते वाघूट फिरायचं. तर ते ना म्हणजे असं साईजने मोठं नसतं, म्हणजे कुत्रा कसा असतो त्या कुत्र्याच्या साईज जशी असते ना त्याचप्रमाणे असतं, फक्त ते वाघासारखं असतं. आता बघितलं नाही त्याच्यामुळे एवढं डिटेलमध्ये माहिती नाही, पण असं म्हणतात ते ऐकून आहे.
पासून आता आम्ही ह्यांना पण आता आम्ही बाहेर पाठवत नाही, म्हणजे ह्यांना पण आम्ही घरातच ठेवतो. तर संध्याकाळ झाली ना, काळोख वगैरे पडलं की ह्यांना गोल्डनला पण पाठवत नाही, स्वीटीला पण नाही, घरात राहा. आणि चंपाला पण नाही आता, म्हणजे आता ही आता कशी ह्यांना आम्ही घरातच ठेवतो खरं तर. म्हणजे चंपा जरी असली तर तुम्हाला वाटेल की चंपा आणि गोल्डनमध्ये आम्ही भेदभाव वगैरे करतो वगैरे असं वाटत असेल, पण चंपाला पण आम्ही घरातच ती झोपते. म्हणजे आम्हाला लोकं काय काय अशी नावं पण ठेवतात, कुत्र्यांना पण काय घरात ठेवतात वगैरे असं. पण ज्याला प्राण्यांची आवड असेल तो समजून घेईल की म्हणजे बोलतात ना की माणसापेक्षा प्राणी खूप इमानदार असतात आणि आपण त्यांना जेवढा जीव लावतो ना त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट ते आपल्यावरती जीव लावत असतात. तर त्याच्यामुळे हे सगळी गोष्ट सगळेजण समजून घेतील असं नाही आहे. लोकांना काय बोलायचं असतं किंवा नावं ठेवायचीच असतात म्हणा, तर ते जाऊ दे. पण आम्ही चंपाला पण आम्ही घरातच ती झोपते रात्रीच्या वेळी. म्हणजे इतर म्हणजे आत्तापुरतीच असं नाही, आधी पण उन्हाळा, पावसाळा, हिवाळा वगैरे बाहेर थंडी वगैरे असते, त्याच्यामुळे ती घरातच हल्ली झोपते ती. आणि गोल्डन पण घरातच असतो, स्वीटी पण घरात, त्याच्यामुळे ह्यांना आता आम्ही रात्री वगैरे बाहेर नाही पाठवत. तर गोलू ना इतका चांगला, इतका हे होता ना तो, आम्ही घरी गेल्यावरती तो धावत असायचा. आणि आम्ही जितके वेळ म्हणजे एक दिवस जरी राहिलो, 2 दिवस राहिलो तर तो आमच्याच बरोबर असायचा, म्हणजे आमच्या तिथेच झोपायचा, आमच्या जवळच, आमच्याचकडे असायचा. आई बाप्पांकडे मग जायचा नाही. आम्ही इकडे आलो ना की त्याच्यानंतर तो त्यांच्याकडे जायचा. आणि लहानपणी त्याचा असा फोटो त्या दिवशी मी बघत होते, एवढा क्यूट दिसायचा ना तो, तुम्हाला फोटो पण दाखवेन. आणि आता ना म्हणजे त्या दिवशी स्वीटी गावी गेली आणि ती म्हणजे तिला पण माहिती आहे ना की गावी गेलं की चंपा धावत येते, गोलू धावत येतो, तर तो आला नाही म्हणून ती पूर्ण घरभर तिने शोधलं त्याला. म्हणजे तो जिथे जिथे झोपायचा ना त्याला सवय होती की म्हणजे असं कपाटावरती झोपलं म्हणजे असं, किंवा आम्हाला जी जी जागा माहिती नसेल ना त्या जागी तो झोपायचा. तर ती सगळ्या जागा तिचे म्हणजे जिथे जिथे तो झोपायचा, जिथे जिथे बसायचा, सगळ्या जागा तिने शोधलं आणि तरी पण तो तिला दिसला नाही. घराच्या आजूबाजूला पण ती फिरली, तिला बघितलं आणि ती त्या दिवशी पूर्ण शांत होती. मी व्हिडिओ वगैरे काहीच नाही केला, काही मलाच वाईट वाटत होतं आणि मला असं हे वाटत होतं की आता ही आणि परत कुठे शोधायला गेली नाही पुरे. तर ती अशी शांत आणि आमच्याजवळ येऊन अशी ती म्हणजे तिला असं एक विचारायचं होतं किंवा काहीतरी बोलायचं होतं तिला, ते ती सारखी आमच्याजवळ येऊन हे करत होती, म्हणजे तिला विचारायचं होतं की गोलू का नाही दिसत आहे वगैरे. आणि नंतर मग आम्ही दुसऱ्या दिवशी मग आम्ही म्हणजे थांबलो नाही त्या दिवशी, रात्री थांबलो आणि आम्ही दुसऱ्या दिवशी लगेच मग इकडे आलो. आणि आता मग नंतर पण आमचं येणं जाणं बऱ्याच वेळ झाला. त्याच्यानंतर तर ती नॉर्मल झाली. आता तिला समजले की तो नाही आहे तिथे म्हणून. पण आता ती ना जरा म्हणजे ती कंटाळते. तो असा आहे त्यावेळी कसं गेली का आधी एकमेकांना भेटायची, ती दोघंजणं भेटली का एकमेकांना म्हणजे स्वीटी त्याला म्हणजे चाटायची वगैरे, आणि नंतर मग ती खेळायची वगैरे पण दोघं जणं, मग म्हणजे बाहेर वगैरे अशी ना तिकडे म्हणजे कंपाऊंडमध्ये वगैरे खेळायची थोडा वेळ, घरात वगैरे खेळायची. तर आता तिचा तसा वेळ नाही जात, तो असायचा त्यावेळी तिला बरं वाटायचं. पण त्या दिवशी तिचा चेहरा म्हणजे असा इतका शांत आणि असा हे होता ना की तिला म्हणजे मलाच बघवत नव्हतं खरं तर. आणि व्हिडिओ वगैरे तर मला नाहीच, मी जमलंच नाही म्हटलं ना, म्हटलं ती माझं लक्ष तिच्यावरतीच होता, खरं ती कुठेतरी जाईल वगैरे शोधायला. तर आता आम्हाला आणायचं आहे मांजर, कारण की मांजर नसेल तर घर घरच घर वाटत नाही असं होतं ते. तर आता बघूया, आणायचं आहे मांजर, एकाकडे आहे अशी चौकशी केली आहे. तर ते लहान आहे अजून पिल्लू, जरा मोठं वगैरे झालं, खायला प्यायला लागलं की त्याला आणणार आहे. आणि गोल्डनचा पण आमच्या वेळ जायचा, गोल्डनला गोलू खूप आवडायचा, खूप म्हणजे खूप, म्हणजे त्याचा ना तो त्याला चाटायचा वगैरे पण. एका व्हिडिओ पण मी केला होता, म्हणजे मस्त अगदी चाटत होता त्याला, तो खूप आवडायचा, त्याचा लाडका होता गोल्डनचा पण.